आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
छावा सिनेमा पाहण्यासाठी आलेले दोन सराईत गुन्हेगार पोलिसांच्या जाळ्यात. हडपसर परिसरातील सिनेमागृहात छावा चित्रपट पाहण्यासाठी आलेल्या दोन सराईत गुन्हेगार गुन्हे शाखा युनिट 6 पथकाच्या जाळ्यात अडकले आहेत. आरोपी हे दिघी पोलीस ठाण्याच्या अभिलेखावरील मोक्का आणि दरोड्याच्या गंभीर गुन्ह्यातील आरोपी आहेत. धर्मेंद्र सिंग उर्फ भगतसिंग सुरजित सिंग भादा, वयवर्ष 22, राहणार शिव कॉलनी नंबर 4, आदर्शनगर, दिघी पुणे आणि बादशाह सिंग पोलाद सिंग भोंड, वयवर्ष 23, राहणार शिव कॉलनी नंबर 4, आदर्शनगर, दिघी, पुणे असे अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. हडपसर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील वैभव टॉकीजवळ गुन्हे शाखा युनिट 6च्या पथकाने त्यांना ताब्यात घेतले आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुन्हे शाखा युनिट 7चे अधिकारी आणि अंमलदार शुक्रवार दिनांक 21 फेब्रुवारी रोजी युनिटच्या हद्दीत कोम्बिंग ऑपरेशन करीत असतानाच पोलीस अंमलदार नितीन मुंडे आणि कानिफनाथ कारखिले यांना माहिती मिळाली की दिघी पोलीस स्टेशन येथे मोक्का व इतर गंभीर गुन्ह्यामध्ये पाहिजे असलेले आरोपी हे हडपसर येथील वैभव टॉकीजमध्ये छावा पिक्चर पाहण्यासाठी आले आहेत. गुन्हे शाखा युनिट 6चे सहाय्यक पोलीस निरीक्षक मदन कांबळे व त्यांच्या पथकाने तात्काळ या ठिकाणी धाव घेतली आणि दोन्ही आरोपींना ताब्यात घेतले. आरोपी धर्मेंद्र सिंग उर्फ भगतसिंग भादा याच्यावर दिघी ठाण्यात दाखल गुन्हे रजिस्टर नंबर 355/2024, NDPS act 8 क, 20 ब 2, 29 आणि मोक्का कलम 312, 34 अंतर्गत पाहिजे होता. तर बादशाह सिंग पोलाद सिंग भोंड हा गुन्हे रजिस्टर नंबर 493/2024, BNS कलम 310(4 आणि आर्म ॲक्ट कलम 425 अंतर्गत गुन्ह्यात पाहिजे होता. सदर गुन्ह्यात अटक करण्यात आलेले दोन्ही आरोपींना पुढील कारवाईसाठी दिघी पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. ही कामगिरी गुन्हे शाखा युनिट 6चे प्रभारी पोलीस निरीक्षक छगन कापसे तसेच कानिफनाथ कारखिले, नितीन मुंडे, रमेश मेमाणे, बाळासाहेब सकटे, ऋषिकेश व्यवहारे, ऋषिकेश ताकवणे तसेच नितीन धाडगे, कीर्ती मांदळे आणि प्रतीक्षा पानसरे यांनी केली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.